महापालिका निवडणुकांसाठी जाहीर झालेल्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी आणि इतर महानगरांमध्ये मोठ्या प्रमाणात मतदार वाढ नोंदली. मुंबईत बारा लाख, ठाण्यात चार लाख, कल्याण डोंबिवलीत दोन लाख मतदार वाढले. भिवंडीतही सुमारे दोन लाखांची वाढ झाली. बहुतेक ठिकाणी महिलांच्या मतदार महिलांची संख्या वाढली आहे. उल्हासनगरमध्ये मात्र केवळ तेहतीस हजारांची वाढ झाली. Navi मुंबई आणि पनवेलमध्ये पहिल्या दिवशी एकही हरकत नोंदवली नाही. या वाढीचा लाभ कुणाला होणार याकडे आता लक्ष लागले. वाढलेली मतदार संख्या नेमक्या कुणाच्या पथ्यावर पडणार याची आता चर्चा रंगली. मुंबईत साधारण बारा लाख अकरा लाख ऐंशी हजार नवे मतदार आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.